lakhat ek aamcha dada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये 17 सप्टेंबरमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की तुळजा गोड शिरा स्वयंपाक बनवत असते, तेव्हा अचानक सिलेंडर संपतो. तुळजा सूर्याला बोलावून आत घेते आणि म्हणते की अहो सिलेंडर संपलाय. सूर्या म्हणतो की थांब, मी दुसरा सिलेंडर बघतो. तेव्हा तुळजा म्हणते की नाही, त्याची काही गरज नाही, असं करते ना आज मी स्वयंपाक चुलीवर बनवते. स्वयंपाक ती चुलीवर बनवायला घेते, चूल चालू करते आणि शिरा बनवायला चालू करते. इकडे धनुला ची भूक कंट्रोल होत नाही, ती सारखी तुळजाजवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा बाकीच्या बहिणी तिला अडवून ठेवतात आणि म्हणतात की अगं काय करतेस तू? तिला भुकेमुळे ती ओढणी बिडणी कपडे खायला चालू करते. हे बघून तिच्या सगळ्या बहिणी खूप वैतागतात. शेवटी इकडे तुळजा शिरा बनवताना अचानक साखर समजून मीठ टाकते आणि शिरा बनवते. सगळ्या जणांना नंतर ती शिरा वाढायला बाहेर आणते. धनुला खूप भूक लागली असल्यामुळे ती लवकर लवकर वाढ असं सांगत असते आणि सांगताना तुळजा सगळ्यात आधी सूर्याला शिरा वाढते. तेव्हा सूर्या म्हणतो की आता हा शिरा सूर्यादादासाठी बनवलाय ना, मग सूर्यादादा तू आधी खा. नंतर ती वाढलेला शिरा तुळजा आपल्या हाताने सूर्याला भरवते आणि सूर्याला कळतं की त्या शिऱ्यात साखर सोडून सगळं मीठ टाकलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, आज काही झालं तरी सगळा शिरा मी बनवणार, माझ्या बायकोनी बनवलेला शिरा आज दिवसभर मी फक्त शिराच खाणार आहे, मला आज दुसरं काहीही नको आहे. ती तुळजाचा अपमान होऊ नये म्हणून सूर्या सगळा शिरा खाण्याचं ठरवतो. धनू म्हणते की अरे काय दादा, थोडासा शिरा मला दे ना, थोडा दे, खूप थोडा दे, प्लीज दे. तेव्हा सूर्या म्हणतो की नाही, माझ्या बायकोने एवढ्या प्रेमाने शिरा बनवलाय तर मीच खाणार. काजू म्हणतो की बरं दादा मला राहू दे, तुळजा वहिनीला तरी भरव शिरा. तुळजा म्हणते की कसा झालाय शिरा, चांगला झालाय ना? तुळजाचा एवढा कॉन्फिडन्स बघून सूर्या काहीच बोलत नाही. इकडे धनूची भुकेने चांगली तारंबळ उडालेली असते आणि सूर्याला आता तुळजाला काय उत्तर द्यावं हे कळत नाही. आणि तेच हे आपल्याला 17 सप्टेंबरच्या भागात पाहायला भेटणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.